नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यातील बहुतांशी भागात सकाळी गारवा आणि दुपारी उन्हाचा चटका अशी परिस्थिती दिसत आहे. तर राज्याच्या दक्षिण भागात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडत आहेत. पुढील 5 दिवस अशीच परिस्थिती राहू शकते, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आज नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरींचा अंदाज आहे. उद्या बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, लातूर, बीड, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक पावसाचा अंदाज आहे. बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारीही राज्यातील या भागात ढगाळ हवामानासह हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यात बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. हे होतं आपलं आजचं हवामान बुलेटिन. दररोज दुपारी 4 वाजता आम्ही हवामानाचा सविस्तर आढावा घेऊन तुमच्यासमोर येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.